नमस्कार, मी सचिन वायाळ, श्रीमत शिक्षण व ग्रामीण विकास संस्थेचा संस्थापक. श्रीमत शिक्षण व ग्रामीण विकास संस्था स्थापन करण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे मी गेल्या 10 वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना संगणकीय शिक्षण असेल, आर्थिक साक्षरता असेल, विविध प्रकारच्या शैक्षणिक उपक्रमांमध्ये आजपर्यंत मी सहभाग नोंदवला आहे. प्रामुख्याने विदर्भामध्ये व महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागांमध्ये काम करत असताना ग्रामीण भागातील विद्यार्थी हा शहरी भागातील विद्यार्थ्यांपेक्षा पिछाडीवर दिसत आलेला आहे. का तर त्याला भौतिक सुविधा व शहरामध्ये मिळत असलेल्या प्रत्येक गोष्टीची कमतरता ही त्याला ग्रामीण भागामध्ये वेळोवेळी भासू लागली. ही कमतरता भरून काढण्यासाठी थोडंसं संशोधन करणं गरजेचं होतं. त्यासाठी आम्ही ग्रामीण भागामध्ये संशोधन करण्याचा विचार केला. संशोधन करत असताना आम्ही एक शाळा ही डेव्हलपमेंटसाठी घेतली. डेव्हलपमेंटसाठी घेत असताना मॅनेजमेंट, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी या चारही बाजूंचा विचार करून आम्ही एक समज नावाचा उपक्रम तयार केला, ज्यामध्ये विद्यार्थ्याला शिक्षणाविषयी गोडी, त्याचबरोबर क्राऊड मॅनेजमेंट, संशोधनात्मक वृत्ती, त्याच्यानंतर नार्कोटिक्स, त्याचबरोबर व्यसनाधीनता या प्रत्येक गोष्टीचं शिक्षण विद्यार्थ्याला त्या समज उपक्रमाअंतर्गत स्थापन केलेल्या.